गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हे गणपती बाप्पा, हे मंगल.
श्री मंडप डेकोरेटर्स इथं आलो आहेत, कनेरी रोडला आहे हे. अ, लक्ष्म्याचे मखर वगैरे जे काही भेटतात त्याचं शॉप आहे हे. तर नमस्कार भैया.
नमस्कार.
तर अ, त्याची साईज वगैरे कसे आहे, थोडी माहिती द्या ना आम्हाला.
हा हा मकर आहे, पडदा आहे हा सहा बाय सहा आणि उंची सात इंच.
हां हां हां
त्याच्यामध्ये तुम्हाला लहान पाहिजे असेल तर लहान साईज पण अवेलेबल आहे. दोन हजार रुपये रेंजपासून पुढे आहेत, साडेपाच सहा हजार पर्यंत मिळून जातील तुम्हाला.
हां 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 हां.
हे झुंबर वगैरे, हा वॉशेबल कपडा आहे.
हे वॉशेबल कपडा आहे काय? बरं बरं बरं.
त्याच्यामध्ये गणपतीचे स्टँड वगैरे मिळून जातील तुम्हाला.
हम्म, हम्म. हे फक्त फायबरचं आहे की तुमच्या यामध्ये दुसरे पण आहेत कोणत्या प्रकारचे फॅब्रिकेशन?
हे भैया फायबर मध्ये पण आहे, सहा बाय सहा आणि उंची सात.
हा
त्याच्यामध्ये तुम्हाला लोखंडी पण मिळून जाईल. सहा बाय सहा, उंची सात, चार पायऱ्याचा आहे, तीन पायऱ्याचा आहे, पाच पायऱ्याचा आहे.
हा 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 ठीक आहे.
लोखंडी प्लस फायबर दोन्हीपैकी कोणतेही मिळून जाईल. आपला ॲड्रेस आहे रोहित स्पोर्ट्स सायकल, कनेरी रोड, दरक हॉस्पिटल समोर, मोतीनगर, लातूर.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
एक वेळेस अवश्य भेट द्या.